अलीकडील घडामोडीमुळे जर्मनीला पुरवल्या जाणाऱ्या F-35 लढाऊ जेट्स दूरस्थपणे असक्षम करण्याच्या अमेरिकेच्या संभाव्यतेबद्दल चिंता निर्माण झाली आहे, ज्यामुळे युरोपियन संरक्षण स्वायत्ततेवर वादविवाद वाढले आहेत. 2026 मध्ये वितरण सुरू होण्याची शक्यता असलेल्या 8.3 अब्ज युरोच्या करारामध्ये जर्मनीला अमेरिकेकडून F-35 jets मिळणार आहेत. लॉकहीड मार्टिनने विकसित केलेला F-35 हा पाचव्या पिढीतील स्टेल्थ फायटर जेट आहे, जो एकाधिक नाटो देशांद्वारे वापरला जातो. तथापि, अहवाल असे सूचित करतात की अमेरिकेने दूरस्थपणे हे विमान असक्षम करण्याची क्षमता कायम ठेवली आहे. हे वैशिष्ट्य किल स्विच म्हणून ओळखले जाते. ही क्षमता संरक्षण विश्लेषकांमधील अनुमानांचा विषय आहे, परंतु अलीकडील घटनांनी आंतरराष्ट्रीय चर्चेत आघाडीवर आणले आहे. मार्च 2025 मध्ये अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी F-16 लढाऊ विमानांचा गंभीर पाठपुरवठ्यासह युक्रेनला अमेरिकन सैन्य मदत निलंबित करण्याचे आदेश दिले. या अचानक निर्णयामुळे युक्रेनच्या संरक्षणाच्या गरजा भागवण्यासाठी युरोपियन मित्रपक्षांनी धावपळ चालू केली. पोलंडसारख्या नाटो मित्रपक्षांच्या पूर्व नोटीस नसल्यामुळे अमेरिकेचे सैन्य पाठबळावर अवलंबून राहण्यामध्ये असुरक्षा हायलाइट झाली. मुख्य चिंता अशी आहे की F-35च्या ऑपरेशनल स्थितीवर नियंत्रण ठेवण्याची अमेरिकेची क्षमता युरोपियन संरक्षण निर्णयावर परिणाम करण्यासाठी वापरली जाऊ शकते, संभाव्यतः नाटोच्या एकरूपतेशी तडजोड करते आणि युरोपच्या सामरिक स्वायत्ततेशी संबंधित आहे. युरोपियन राष्ट्र आता त्यांचे संरक्षण विभागामध्ये विविधता आणण्यासाठी आणि अमेरिकेच्या तंत्रज्ञानावरील अवलंब कमी करण्यासाठी स्वीडिश ग्रिपन विमानासारख्या पर्यायांचा शोध घेत आहे. तथापि, वेगवेगळ्या विमानांच्या प्रकारामध्ये संक्रमणामध्ये महत्त्वपूर्ण लॉजिस्टिकल आव्हाने आणि खर्च यांचा समावेश आहे. थोडक्यात, अमेरिकेच्या राजकीय उद्दिष्टांसाठी लष्करी मदतीचा फायदा घेण्याची तयारी आणि पुरवल्या जाणाऱ्या संरक्षण मालमत्तेच्या दूरस्थ निष्क्रियतेच्या शक्यतेमुळे युरोपला सामरिक स्वायत्ततेसाठी प्रयत्नांना गती देण्यासाठी उत्तेजन दिले. या शिफ्टचे उद्दिष्ट आहे की युरोपियन संरक्षण क्षमता बाह्य प्रभावापेक्षा स्वतंत्र, त्यांच्या स्वतःच्या नियंत्रणाखाली राहील. धन्यवाद.